Preview. Preview.
आज चाळीसगाव शहरातील रावी कॉलेजच्या समोर असलेल्या नगरपालिका कॉम्प्लेक्समधील यू एस कॅफेवर चाळीसगाव तालुक्याचे धडाकेबाज आमदार मंगेशदादा चव्हाण व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने धाड टाकली असता तेथे कॉलेजातील काही तरुण तरुणी अश्लील चाळे करत असताना मिळून आली आहेत. सदर कॅफेमध्ये कुठलेही खाण्यापिण्याचे पदार्थ मिळत नसून फक्त मुला व मुलींना एकांतासाठी डार्क रूम उपलब्ध करून देण्याचे कार्यक्रम येथे चालत असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलीस प्रशासनाने मिळून आलेल्या सहा मुलांना ताब्यात घेतले असून इथे मिळालेल्या सहा मुलींना समज देऊन सोडण्यात आले आहे. यावेळी मंगेशदादा चव्हाण यांनी धडक कारवाई करत संपूर्ण कॅफेची तोडफोड करून पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिले आहेत व यापुढे असे कृत्य करणाऱ्यांची कुठलीच गय केली जाणार नाही. वेळप्रसंगी अशा मालमत्तांवर बुलडोझरही चालवले जाईल, असे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी सांगितले आहे.
नावाचा चाळीसगाव शहरात कॅफेच्या नावाखाली एक गैरकृत्य चालू करण्याचं एक षडयंत्र रचून आणि तिथं तरुण मुला मुलींना सिक्रेट स्पेस द्यायचं असं एक मॉडेल गेल्या काही दिवसांपासून चालू असल्याचं तक्रार पोलीस प्रशासनाला आली होती. स्वतः आपल्या शहराचे पोलीस निरीक्षक पाटील साहेब स्वतः आल्यानंतर इथं आल्यानंतर एक चित्र असं लक्षात आलं की पडदे लावून तिथं त्यांना प्रायव्हसी रूम करून दे प्रायव्हसी जागा करून दिली होती आणि कॅफेमध्ये पूर्ण अंधार करून त्यांना बसू द्यायचं.
साहेब, थोडं साईडला सारखं.
आता इथं फूड पाहिलं किंवा साहित्य दुसरं काहीच नाही. इथं चहा नाही, इथं कॉफी नाही, इथं नाश्त्याची काही व्यवस्था नाही, फक्त जागा त्यांना देणे असा प्रकार इथं चालला होता. सहा मुलं आणि सहा मुली इथं सापडल्यात. खरं तर मुलगी ही कोणाच्या घरची असे ना, तिची इज्जत सांभाळणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली आपल्याला शिकवण आहे. त्याच्यामुळे त्यांची नावं पुढे न करता त्यांचं पुढे शैक्षणिक किंवा दुसरं काही नुकसान व्हायला नको त्याची खबरदारी म्हणून ते नावं आम्ही तर पाळणारच आहोत. पण त्या मुलांना प्रिव्हेन्शन म्हणून पोलीस प्रशासन कारवाई घेईल. आणि स्वतः आज हे कॅफे आम्ही नगरपालिका, पोलीस प्रशासन आणि मी स्वतः सहकार्यांनी हे उद्ध्वस्त केलं. चाळीसगाव शहरामध्ये, परिसरामध्ये असे काही चुकीचे गैरकृत्याचे व्यवहार किंवा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल. गरज पडली तर बुलडोजर सुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल. कारण की मागे एकदा ह्याच कॅफेवर मी स्वतः
एकीकडे जे ते.
के के पाटील असताना आलो होतो, त्यावेळेस ते बंद झालं होतं. मधल्या काळात पुन्हा अजून याला पेव सुटला. या कॅफेला असे काही असतील तर ते तात्काळ नगरपालिका प्रशासनाला मीही सांगेल आणि यामध्ये जर कोणाची इन्व्हॉल्वमेंट असेल त्या अधिकाऱ्याचं निलंबन देखील केलं जाईल. त्या संदर्भातली माहिती घेतो. नगरपालिका प्रशासन विभागात अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस देऊन आणि त्यांची जर चूक असेल तर त्यांचं देखील निलंबन मी त्यांना सीओना collector.
B B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.